पावसाळा सुरू झाला की भजी खाण्याचं मन होतं, त्यातही पाऊस सुरू असेल, अगदी मस्त धोधो पाऊस वाहत असेल तर गरमागरम भजी खायला खूपच छान वाटतं आणि सोबत वाफाळलेला चहा, आहा क्या बात है. आज अशीच आपण एकदम मऊसूद जाळीदार अशी भजी तयार केलेली आहे. ज्यांना दात नाही ते सुद्धा ओठाने तोडू शकतील इतकी मस्त मऊ आणि जाळीदार अशी ही भजी तयार झालेली आहे. शिवाय पटकन होणारी ही भजी आहे, त्यामुळे करायला कंटाळाही येणार नाही. अगदी तुम्हाला जेव्हा मन होईल तेव्हा तुम्ही लगेचच ही भजी अगदी दहा ते पंधरा मिनिटात तयार करू शकता, इतकी सोपी ही रेसिपी आहे. बघा, वरून अशी मस्त खुसखुशीत आणि आतून एकदम जाळीदार मऊ मुलायम अशी ही भजी आहे. चला तर मग वेळ न दवडता रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. आणि इथे मी घेतलेलं आहे बेसन, हे एक कप बेसन घेतलेलं आहे आणि हे बेसन मी चाळून घेतलेलं आहे. एका बाउलमध्ये आपण याला काढून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता आपण थोडं थोडं करून पाणी घालूया. इथे आपल्याला पीठ जे आहे ते थोडंसं घट्ट ठेवायचं आहे, खूप पातळ पीठ तयार करायचं नाही आहे, त्यामुळे पाणी जे आहे ते अगदी थोडं थोडं करून घाला, म्हणजे अंदाज येईल. आता हे पाणी घालत असताना हे पीठ देखील आपण व्यवस्थित फेटत जायचं आहे, म्हणजे ह्या पिठामध्ये चांगली अशी हवा तयार होईल आणि हे पीठ जे आहे ते चांगलं मस्त असं तयार होऊन जाईल. तर आता बघा, मी थोडं थोडं करून ह्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि बघा हे पीठ जे आहे ते इतकं जाड ठेवायचं आहे आणि ह्याला आता आपल्याला फेटून घ्यायचं आहे. अगदी पिठाचा कलर पांढरा होईपर्यंत आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. तीन चार मिनटं चांगलं ह्याला आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आता मी बघा या पद्धतीने असं फेटून घेते आहे. अगदी ह्या पिठाचा कलर चेंज झाला पाहिजे, पांढरा झाला पाहिजे. बघा ह्या पिठाचा कलर आता पांढरा झालेला आहे, म्हणजे आपली भजी जी आहे ती चांगली मस्त अशी जाळीदार तयार होईल. आता ह्यामध्ये चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे, अर्धा चमचा जिरं घातलेला आहे आणि अगदी चिमूटभर ह्यामध्ये हळद घालायची आहे. यानंतर मी तीन ते चार हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि इथे माझ्याकडे पालक होता, त्यामुळे मी पालकची पानं स्वच्छ धुवून ती बारीक चिरून घेतलेली आहेत. साधारण एक वाटी पालक मी ह्यामध्ये घातलेला आहे. पालक नसेल तर तुम्ही मेथीची पानं पण घालू शकता, मेथीची पानं नसेल तर कोथिंबीर आपल्या घरात असतेच, ती पण वापरू शकता. तर आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि बॅटर बघा जाड ठेवायचं आहे, आपल्याला पातळ बॅटर तयार करायचं नाही आहे. आता हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. ह्यामध्ये मी थोडंसं हिंग घालते आहे, अगदी दोन चिमूटभर असं हिंग घालते आणि आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेते. आता हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. खूप पातळ बॅटर तयार करायचं नाही आहे आणि खूप जाडही ठेवायचं नाही आहे. आता इथे मी एक चिमूटभर खायचा सोडा घेतलेला आहे. ह्यावर कोमट मी तेल घातलेलं आहे, अगदी कडकडीत तेल घातलेलं नाही आहे, कोमट आहे हे तेल. आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. आता बघा पीठ जे आहे ते आपलं मस्त असं लुसलुशीत तयार झालेलं आहे. बेकिंग सोडा घालताना अगदी थोडासा घाला. आता हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. तेल इथे मी गरम करून घेतलेलं आहे आणि आता आपण ही भजी जी आहे ती मस्त अशी तेलात सोडणार आहोत. तर गॅसची आच जी आहे ती अगदी मध्यम ठेवायची आहे आणि तेल बेताचंच गरम करायचं आहे, जास्त तेल कडकडीत गरम करू नका. आणि अशा पद्धतीने ही भजी जी आहे ती आपल्याला ह्यामध्ये घालायची आहे. बघा किती मस्त आपलं हे बॅटर तयार झालं की भजी मस्त अशी फुलून येते आहे. तर इथे कढईत मावेल इतकीच भजी आपल्याला घालायची आहे, जास्त गर्दी करायची नाही आहे. आणि बघा मस्त अशी आपली ही भजी आता तयार होणार आहे. अगदी छान ही चांगली फुलून आलेली आहे. आता ह्याला काही मिनिटांनी ह्याला उलट करायचं आहे या पद्धतीने. आणि मध्यम आचेवर मस्त असं आपल्याला हे वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट जाळीदार अशी ही भजी तयार करून घ्यायची आहे. तर सतत हलवत ह्याला चांगला रंग येईपर्यंत आपण मस्त ह्याला तळून घेणार आहोत. तर इथे बघा ही भजी जी आहे ती मस्त अशी तळून घेतलेली आहे. वरून थोडीशी कुरकुरीत आहे ती आणि आतून एकदम जाळीदार आहे. तर आता ही काढून घेऊया आपण. कलरही त्याला मस्त सुंदर आलेला आहे आणि भजी एकदम मस्त तयार झालेली आहे. अशीच गरमागरम मस्त ही भजी खायला घ्या, म्हणजे त्याचा स्वाद चांगला येईल. चला तर मग आता आपण ह्याला टिश्यू पेपरवर काढून घेऊ, म्हणजे ह्याच्यातले एक्स्ट्रा जे तेल असेल ते निघून जाईल. आणि इथे तुम्ही पाहू शकता भजीने बिलकुल तेल पिलेलं नाही आहे, अगदी कोरडी ही भजी आहे आणि मस्त मऊ झालेली आहे. याच पद्धतीने मी सर्व भजी तयार करून घेतलेली आहे, सोबत मिरच्याही तळून घेतलेल्या आहेत. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.